धन्यवाद. कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात आपण आलेलो आहोत असं मगाशी सरांनी सांगितलं, त्याप्रमाणे कार्यक्रमाच्या सांगतेकडे आपण जात आहोत. तत्पूर्वी स्वरांजली संगीत संकुलाच्या आम्हा सर्व कलाकारांच्या वतीनं आजचा हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या समोर सादर करण्याची आम्हाला जी संधी आपण दिली त्यासाठी मी महाराष्ट्र शिक्षक पॅनलचे अगदी मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना, खास करून ज्यांना आज पुरस्कार मिळणार आहेत त्यांना त्यांचं अभिनंदन करून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमात यानंतर सांगतेचं गाणं आणि आपल्या सगळ्यांचा आम्ही निरोप घेणार आहोत. धन्यवाद. गाणं ऐकल्यानंतर मला असं वाटतं आपली पावलं थिरकतील आणि आपण जागेवरच उभे राहून नृत्याचा सुद्धा आनंद घ्याल, कारण संगीत या शब्दाची जी व्याख्या आहे ती गीतम वाद्यम तथा नृत्यम एवं संगीतम उच्यते असं म्हटलंय. गाणं आहे, वाजवणं आहे, आता नृत्यसुद्धा व्हायलाच पाहिजे.
हे उरात होते धडधड लाली गालावर आली, अन अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली. होय उरात होते धडधड लाली गालावर आली, अन अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली. आता अधीर झालो या बगबधीर झालो या, अन तुझ्याच साडी बनून मजनू माग आलो या, अन उडतोय बुंगाट पळतोय झिंगाट रंगात आलो या. झालं
झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
आता उतावीळ झालो गुडघ्या बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी इनिशियल टॅटून गोंधल.
हो उतावीळ झालो गुडघ्या बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी निशाल टॅटून गोंधल.
हात भरून आलो या, हात भरून आलो या, लई दुरून आलो या, मन करून दाढी भारी परफ्यूम मारून आलो या, अग समत्या पोरातून आले जोरात रंगात आलो या.
झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग
झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकरांची आई.
समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. आता तराट झालो या, आता तराटू झालो या, तुझ्या घरात आलो या, लय फिरून बांधावरून कल्टी मारून आलो या, अगं ढिंचक जोरात टेक्नो वरात दारात आलो या.
झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग
झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
Thank you.
Once more आलेलं आहे, वन्स मोर, वन्स मोर झालंच पाहिजे.
आता उतावीळा झालो गुडघ्या बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी निशाण टाकून गोंधळ. आता उतावीळ झालो गुडघ्या
बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी निशाण टाकून गोंधळ.
हात भरून आलो या, हात भरून आलो या, लय दुरून आलो या, अन करून दाढी भारी परफ्यूम मारून आलो या, अग समत्या पोरात न्याले जोरात रंगात आलो या. झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.